नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा औद्योगिक वसाहतीतील विजेच्या लपंडावाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली restaurant. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
लोणावळा औद्योगिक वसाहत नांगरगाव येथे नेहमी होणाऱ्या विजेच्या लपंडावाने येथील कारखानदार हैराण झाले आहेत. लोणावळा औद्योगिक व सहकारी वसाहत मर्यादित येथे 143 कारखाने आहेत. इंजिनिअरिंग, प्लास्टिक व खाद्यपदार्थ या ठिकाणी उत्पादित केले जाते. हजारो कामगार येथे काम करतात. पण पावसाळ्यात विजेच्या लपंडावाने सर्व कारखानदारांना लाखो रुपयांचे नुकसान सोसावे लागते. 111 कारखानदारांकडून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीला वर्षाला 9.5 कोटी महसूल मिळत असल्याचे समजते. याबाबत वारंवार लोणावळा औद्योगिक सहकारी वसाहत मर्यादित संचालक मंडळाने MSEBला पत्रव्यवहाराद्वारे विनंती केली आहे. येथील विजेचे खांब ही जीर्ण अवस्थेत आहेत. पोल व ट्रान्सफॉर्मर अगदी जुने झाले असल्याने ते धोकादायक स्थितीत आहेत. पावसाळ्यात वायर तुटणे, ट्रान्सफॉर्मर उडणे, पोल पडणे असे प्रकार नेहमीच येथे सुरू असतात. या गोष्टींकडे विद्युत महावितरण कंपनी लक्ष देईल का, असा सवाल कारखानदार आज करत आहेत. मावळ वार्ताशी जोडण्यासाठी आपण मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.